ganpati bappa morya. माघ शुक्ल पक्ष चतुर्थी आणि आज श्री ganesh jayanti.
नवजात बाळाचे उडाले शिर, पार्वती माताई दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो.
आपल्या या आराध्याच्या आपल्या श्री गणेशाचं दर्शन करण्यासाठी येतात. इथे भारतदादा दिसतात आपल्याला बघा.
श्री गणपती गजानन महाराज की जय.
संपूर्ण चौलकर परिवार आज आपल्याला पाहायला मिळालाय बघा. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज माघ शुक्ल पक्षातील चतुर्थी, आज माघी गणेशोत्सव आणि आज आहे श्री ganesh jayanti. आपण आत्ता आलेलो आहोत आपल्या श्रीवर्धनच्या अतिप्राचीन श्री गणेश मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्री गणेशोत्सव ganesh jayanti दरवर्षाप्रमाणे याही वर्षी साजरी होते. इथे मिठाईची दुकाने सुद्धा लागलेली आहेत बघा. संध्याकाळी भरपूर भाविक या ठिकाणी श्री गणेशाच्या दर्शनासाठी सुद्धा येतील आणि श्रीवर्धनच्या पंचक्रोशीतून सगळे भाविक येतात. हे मंदिर जे आहे ते अतिप्राचीन पांडवकालीन जे मंदिर आहे आणि या मंदिराचा सुद्धा फार इतिहास आहे. आता या ठिकाणी प्रवचन वगैरे चालू आहे, Kirtan चालू आहे आणि थोड्या वेळाने श्री गणेश जयंतीचा उत्सव साजरा होणार आहे, ते आपल्याला पाहता येईल. या जयंतीला विनायकी चतुर्थी असल्यामुळे विनायकी गणेशोत्सव सुद्धा म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला श्री ganesh jayanti ही दरवर्षाप्रमाणे सर्वत्र साजरी होत असते, तशीच आपल्या श्रीवर्धनमध्ये साजरी होते. आता आपण जाणार आहोत ज्या ठिकाणी प्रवचन चालू आहे, Kirtan चालू आहे, तिथे सुद्धा जाणार आहोत आणि श्री गणेशाचं आपलं जे आराध्य आहे त्याचं सुद्धा आता आपल्याला दर्शन घडणार आहे. तुम्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओला बनून राहा आणि आमच्या श्रीवर्धनकरांचा हा माघी गणेशोत्सव तुम्हाला पाहता येईल. श्रीवर्धनच्या प्रवेशद्वारातून तुम्ही प्रवेश केल्यानंतर अगदी मध्यवर्ती ठिकाणी आपलं ग्रामदेवता सोमजाईच्या मंदिराच्या अगदी पुढे श्री गणेशाचं अतिप्राचीन मंदिर आहे आणि या ठिकाणी दरवर्षी माघी गणेशोत्सव हा साजरा केला जातो. शुक्ल पक्षातील माघ शुक्ल पक्षातील श्री चतुर्थीला श्री ganesh jayanti साजरी होत असते. आपले दर्गे काका सुद्धा आहेत बघा. दर्गे काका आज श्री गणेशाच्या दर्शनासाठी आलेले आहेत, महेंद्रजी आहेत आणि या ठिकाणी भाविकांची गर्दी थोड्या वेळाने पाहता येईल आपल्याला. इथे मिठाईची दुकाने सुद्धा सजलेली आहेत बघा. आपल्या काकी आहेत, मेवेकर काकी आहेत बघा. आणि इकडे सुद्धा खेळणीची दुकानं लागलेली आहेत, थोड्या वेळाने ते सर्व पाहता येईल.
आतमध्ये प्रवचन आणि Kirtan जे चालू आहे ते सुद्धा आपल्याला ऐकता येईल आता. चला आपण श्री गणेशाचं दर्शन करूया आणि Kirtan सुद्धा चालू आहे.
आपल्या स्वामीवर कोणी, ज्याच्याकडनं आपल्याला पगार मिळतो त्याच्यावर कोणी हत्यार चालवेल का हो? साधा विषय आहे. टाकले बाण तर ते चुकीचे टाकील, ते लागतील याची काही खात्री नाही. आणि युद्ध केल्यासारखं दाखवायचं पण युद्ध करायचं नाही, अशी स्ट्रॅटेजी आहे. अर्जुनाच्या रथामध्ये भगवंत बसलेत आणि भगवंत एकटे नाहीये, तर रथाच्या वरती प्रत्यक्ष मारुती राय. कौरवांकडून जी जी शस्त्र येत आहेत, ज्या शस्त्रांचं उत्तर अर्जुनाकडे नाहीये, ती शस्त्र वरच्यावर पकडून ठेवण्याचं काम आमचे मारुती राय करतात. ते बजरंगबली आहे, त्यावर त्यांच्यावर कुठलं शस्त्र अस्त्र चालत नाही. आणि त्यामुळं अर्जुनाचं रक्षण करण्यासाठी
सुंदर असं सुश्राव्य Kirtan आपल्याला ऐकायला येत आहे.
त्याचबरोबर मारुती आणि
प्रथम आपण आपल्या आराध्याचं श्री गणेशाचं दर्शन करूया. या ठिकाणी सुद्धा महिला भाविक आपल्याला पाहायला मिळतात जे कीर्तनाचा आनंद लुटतायत.
त्यावेळेला ती गणी धर्माची विस्कटलेली सारखी करण्यासाठी
श्रीवर्धनचं हे अतिप्राचीन श्री ganesh mandir आणि आज माघ शुक्ल पक्षातील चतुर्थी आणि आज श्री गणेशाचं आपल्याला छान असं दर्शन होणार आहे.
आणि आपल्या
ganpati bappa morya. माघ शुक्ल पक्ष चतुर्थी आणि आज श्री ganesh jayanti. शेजारीच आपल्याला शंभूराजांचं म्हणजेच शिवांचं आपल्याला या शिवलिंगाचं दर्शन होत आहे. अतिप्राचीन असं आपलं श्री ganesh mandir श्रीवर्धनचं, अगदी श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं श्री गणरायांचं मंदिर आणि छान असं दर्शन आपल्याला आज गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणपती बाप्पाचं होतंय. आणि आता थोड्या वेळातच आपल्याला गणरायांची जी जयंती साजरी होते दरवर्षाप्रमाणे श्रीवर्धनमध्ये ती पाहता येते. या ठिकाणी प्रसादाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे बघा. हे छोटे भाविक सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य आणि श्रीवर्धनकर भाविक या ठिकाणी आपण पाहतोय. चला तर आता श्री ganesh jayanti आणि या जयंतीचा हा उत्सव या ठिकाणी जो पाळणा, गणपती बाप्पाचा आज जन्म आणि जन्मोत्सव जो साजरा होतोय तो आपल्याला पाहता येतोय. श्रीवर्धनमध्ये अशी अतिप्राचीन मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात.
ज्यानं देवावर आक्रमण करायचं ठरवलं त्यांनी स्वतःच नाव धारण केलं देवांतक. आणि दुसरा जो होता तो पृथ्वीवर आक्रमण करायला आला, त्यांनी आपलं नाव घेतलं नरांतक, म्हणजे नराचा अंत करणारा. म्हणजे भाई दादा लावतात ना हल्ली नावं तशी, तसं नाव लावून घेतलं स्वतःला आणि एकमेकाशी चर्चा करतायत. देवांतक म्हणे नरांतकाचे देवा सांगू बळे म्हणून सिंधुराजी असनामी. ऐसी सांगू किती कुंठित झाली माझी मती, ऐसी सांगू किती कुंठित झाली माझी मती, ऐसी सांगू किती कुंठित झाली माझी मती. होता प्रसूतची झाली, होता प्रसूतची झाली, अदितीला पुत्र होय तेजस्वी राम. माघ महिन्यातली शुद्ध चतुर्थी आणि माध्याच्या काली अतिशय शुभ अशा मुहूर्तावरती गणेशानं अवतार घ्यायचं ठरवलं. आकाशातून देवदेवतांनी गर्दी केली. अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व, सर्वत्राणा होतो, सर्वत्राणा होतो आनंदाचा महासदा पर्व. राम राम
सुंदर असा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय.
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया,
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया,
जय गजानन मोरया, जय गजानन मोरया,
जय गजानन मोरया,
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया,
गजानन जय गजानन जय गजानन मोरया,
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया.
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.
बालकाला स्नान घालायचं यासाठी आश्रमामध्ये तयारी व्हायला लागली. उत्तम प्रकारची मांगलिक अशी वस्त्र आणलेली आहेत, अनेक नद्यांचं मांगलिक जल आणलेलं आहे आणि बालकाला उत्तम प्रकारे स्नान घालावं यासाठी उष्णोदक शुद्धोदक दोन्ही आणलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची सुगंधित द्रव्य बालकाला लावायची आहेत. हे सगळे उपचार आमच्यासाठी. मूळचा निर्मल असलेला पुन्हा निर्मळ करण्याची काही गरज नाही, पण आम्हाला आनंद ज्याने मिळतो त्या क्रिया कराव्या म्हणून बालकाला स्नान घालायचंय. नाणी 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 बालकाला का पाळण्यात ठेवायचंय? या पाळण्यामध्ये ठेवा.
पार्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मासी आला. सुख करता दुःखहर्ता म्हणतात तुला, जो बाळा जो जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालले बाळा मी आता. कोणाला न देऊ यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माताई दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. शोधिले राना पाहिले वना, बाळाचे शिर कुठे दिसेना. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे जो. शेवटी गज मुख आणले, त्यात शिवाने प्राण फुंकले. पार्वती गण अति हर्षले, जो बाळा जो जो रे जो. विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
मंगलमूर्ती. या बालकाचं नाव महोत्कट विनायक असं ठेवलं. दुष्टांचा अंत करणारा आणि देवतांचं रक्षण करणारा असा हा गणेश दर्शनासाठी आपल्यापर्यंत येणार आहे. सोडून सर्व ही धंदा हरिसेवक बंदा, सोडून सर्व ही धंदा हरिसेवक बंदा. बोला, सोडून सर्व ही धंदा हरिसेवक सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा, सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा,
मी जातो.
सोडून सर्व ही धंदा हरिचे पदवंदा, पदवंदा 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 पदवंदा. मंगलमूर्ती गजाननाने सर्वांना दर्शन दिलं, सर्वजण तृप्त झाले. भगवंताचा हा अवतार जगत कल्याणार्थ आहे. ज्यांनी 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 तपश्चर्या केली, जे जे त्याचे भक्त झाले, त्यांचा निश्चितपणाने उद्धार करण्यासाठी हा अवतार आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय चंदनाची ओटी त्र्यंबकेश्वरा, जय देव जय देव जय दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव दिगंबर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनेत्रा. आश्रमाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंद. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मन कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती मोरया. छान असं बघा, श्री गणेशोत्सव माघ शुक्ल चतुर्थीला श्री ganesh jayanti ही साजरी होते आपल्या श्रीवर्धनमध्ये. अति प्राचीन असं श्रीवर्धनचं श्री ganesh mandir आपल्याला पाहायला मिळालं. त्या ठिकाणी पाळणा सुद्धा गायला गेलं आणि छान असा हा उत्सव श्रीवर्धनकर साजरा करतात. तसंच आत्ता मी आलेलो आहे ते म्हणजे आमच्या मुळगाव Koliwada मध्ये आलेलो आहोत आणि या अर्जुन निवासी आपले भारतदादा चौलकर राहतात आणि यांच्या निवासस्थानी सुद्धा दरवर्षी माघ शुक्ल चतुर्थीला श्री गणेशाचं आगमन होतं. गणेश जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व भाविकांना तीर्थप्रसादाचा लाभ तर केला जातो, पण mahaprasad सुद्धा या ठिकाणी करताना सर्व भाविक पाहायला मिळतात.
भारतदादा चौलकर यांचं हे निवासस्थान आणि या ठिकाणी सर्व भक्तगण आपल्या या आराध्याच्या आपल्या श्री गणेशाचं दर्शन करण्यासाठी येतात. इथे भारतदादा दिसतात आपल्याला बघा. भारतदादा यांचं हे निवासस्थान अर्जुन निवासस्थान आहे. यशवंत दादा आहेत बघा, यशवंत दादा आहेत आपले अध्यक्ष आहेत ना हे यशवंत दादा सेक्रेटरी आहेत. आणि अशोक दादा रघुवीर जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य आणि मार्गदर्शन.
आजचा mahaprasad, आजचा mahaprasad त्यांनी बनवला.
बघा भारतदादा म्हणतात की हा जो महाप्रसादाचा लाभ घेतात भाविक, तो mahaprasad आपले अशोक दादा रघुवीर यांनी बनवलेला आहे. आणि वेळोवेळी आपल्याला सर्वांना सहकार्य करणारे सगळेजण हे तर आहेतच, पण मित्रमंडळी या ठिकाणी पाहायला मिळतात जे वेळोवेळी आपल्या या चॅनलला सहकार्य करतात. यांच्या निवासस्थानी आपण जाणार आहोत आणि छान असं श्री गणेशाचं आपल्याला दर्शन होणार आहे. प्रथम यांच्या निवासस्थानी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दर्शन घडतं श्री स्वामींचं. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला या ठिकाणी सर्व परिवार चौलकर परिवार आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आपण सर्वांनी श्री गणेशाचं दर्शन करूया. मुळगाव Koliwada येथील अर्जुन निवास, भारतदादा चौलकर यांचं हे निवासस्थान आणि या ठिकाणी माघ शुक्ल चतुर्थीला श्री गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेशाचं आगमन होतं. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण चौलकर परिवार आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा हे संपूर्ण भारतदादांचं परिवार. मागच्या वेळेस सुद्धा यांचं हे निवासस्थान आपल्याला पाहायला मिळालं होतं, ते म्हणजे लग्नाच्या निमित्ताने विशाल आणि विशाखाचं लग्न छान थाटामध्ये साजरा झालेला आपल्याला पाहता आला. नसेल पाहिलात तर आपल्या व्हिडिओला लिंक देतो, ती सुद्धा पहा. चला तर आपण प्रथम श्री गणेशाचं दर्शन करूया. बोला गणपती बाप्पा. श्री गणेशाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय.
मंगल मूर्ती बोला श्री गणपती गजानन महाराज की.
मोरया. छान असा हा देखावा आपल्याला पाहायला तर मिळतोय. ही फुलांची आरास, ही सजावट आणि माऊलींचं दर्शन सुद्धा या ठिकाणी घडलेलं आहे. पंढरपुरातच आपण या ठिकाणी आहोत असं हे दर्शन या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मंथननी घडवलेलं आहे. बघा हा मंथन आहे. सगळेजण सांगतात की मंथनने हा ही सगळी आरास केलेली आहे. फुलांची आरास असो, पांडुरंगांचं दर्शन आणि आ, छान असं बघा श्री गणेशाच्या ज्या बॅक साईडला आपल्याला जे चक्र पाहायला मिळतंय बघा, ते सुद्धा या मंथननी सर्व सजावट केलेली पाहायला मिळाले. पुन्हा एकदा आपण चौलकर परिवाराला पाहतोय. भारत दादा आहेत, यांनी सुद्धा आपल्याला आमंत्रण केलं होतं की सर्वांनी, सर्व श्रीवर्धनकरांना त्यांनी आमंत्रण केलं होतं की जरूर आपल्या या गणेशाच्या आगमनाच्या दिवशी या आणि विसर्जनाच्या दिवशी सुद्धा, उद्या विसर्जन असणार आहे तो सुद्धा सोहळा आपल्याला पाहता येईल. बघा आपल्याला वहिनी सांगतायत की modak सुद्धा बनवतायत, म्हणजे हा जो mahaprasad होतोय वहिनी आपल्याला दाखवणार आहेत कुठे modak बनवतायत. चला आपण जाऊया.
या निमित्ताने आपल्याला भारतदादांचं संपूर्ण निवासस्थान पाहता येतोय आणि सर्व महिला मंडळ आपल्या मुळगाव कोळीवाड्यातलं सगळं महिला मंडळ आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, हे मोदकासाठी तयार झालेली चव आपल्याला पाहायला मिळते. modak कसे वळतात ते सुद्धा पाहायला मिळतात. बघा, संपूर्ण महिला मंडळ आहे मुळगाव कोळीवाड्यातलं. सुंदर असा हा सोहळा आपल्याला श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने श्रीवर्धनकरांचा पाहायला तर मिळतोय, पण मुळगाव कोळीवाड्यातलं बघा काकूने छान असे हे modak बघा आपल्याला दाखवत आहेत. खरंच हा सोहळा बघा श्रीवर्धनकर साजरा करत असतात, पारंपरिक सण साजरा करत असतात. तसं आपलं हे मुळगाव Koliwada आणि मुळगाव कोळीवाड्यातले सण सुद्धा पाहण्यासारखे असतात. आवर्जून एकदा आपल्या या मुळगाव कोळीवाड्यामध्ये या. वहिनी सांगतात आपल्याला तिकडे जेवण सुद्धा तयार करतात. गणपती बाप्पा! चला, ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होते ते सुद्धा बघूया आपण. जेवण तयार झालेलं आहे, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आणि इकडे हे बघा चवळीची भाजी आहे, इकडे सुद्धा आपल्याला modak जे उकडले जात आहेत ते सुद्धा पाहायला मिळत आहेत. या वहिनी आहेत इथे. आणि शेजारीच असलेली आपली खाडी, छान असा हा निसर्गरम्य सौंदर्य दर्शवणारा आपला हा मुळगाव Koliwada. आवर्जून एकदा मुळगाव कोळीवाड्यामध्ये या.
म्हणजे आमच्या सदस्य ते पाणी भरते.
हा, आवर्जून आवर्जून त्यांचंही आपल्याला दर्शन होते बघा. कारण पडद्यामागे असतात त्या म्हणजे जेवण करणाऱ्या सगळं ते आपल्याला दिसत नसतात, त्यांचं सुद्धा आपल्याला दर्शन घडलेलं आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावर घेऊन या. बघा छान असं दर्शन या ठिकाणी विठुरायांचं सुद्धा मंथनने घडवलेलं आहे. मंथननी या ठिकाणी आरास केली होती आणि सगळ्यातल्या ज्येष्ठ आहेत त्या म्हणजे आपल्या आई. ह्या बघा, या आई सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतायत. आणि अरे हा, आपल्या मामी सुद्धा आहेत बघा, आणि त्या सुद्धा सांगतायत मामी आहेत. संपूर्ण चौलकर परिवार आज आपल्याला पाहायला मिळालाय बघा श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने. आपण प्रथम दर्शन घेतलं ते म्हणजे श्रीवर्धनचं अतिप्राचीन श्री गणेश मंदिर, श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं. तुम्ही प्रवेशद्वारातून प्रवेश केला श्रीवर्धनच्या की मध्यवर्ती ठिकाणी आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं मंदिर आहे आणि त्याच्याच पुढे उपजिल्हा रुग्णालय आणि त्याच्या पुढे आल्यानंतर श्री गणेश मंदिर आहे. आणि गणेशाचं छान असं दर्शन आपल्याला होतं. त्या ठिकाणी पाळणं आपल्याला ऐकायला आलं आणि कीर्तनकारांनी आपल्याला सांगितलं ते म्हणजे श्री माघ चतुर्थीला, म्हणजे याला माघ शुक्ल चतुर्थीला विनायकी चतुर्थी सुद्धा म्हणतात. आणि महोत्कट गणराय म्हणजे महोत्कट विनायक म्हणून श्री विनायकाचं नाव आदिती मातेच्या उदरी या श्री गणरायाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक राक्षसाचा या दुष्टांचा नाश करण्यासाठी आपल्याला या आराध्याने जन्म घेतलं आणि तेव्हापासून माघ शुक्ल चतुर्थीला श्री विनायक चतुर्थी म्हणजेच आज श्री गणेशाचा जन्म उत्सव साजरा होतो. इथे आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे चौलकर परिवार. पुन्हा एकदा पाहायला मिळतंय की एवढ्या उत्साहात या मुळगाव Koliwada त हा साजरा होतो सण. दरवर्षी भारतदादा या ठिकाणी साजरा करतात आणि सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि सर्व हे आपले मुळगाव Koliwada तलेच नव्हे तर श्रीवर्धनकर सुद्धा आज या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आले. श्री गणेश मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी सर्व भाविक आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि असेच आपल्या श्रीवर्धनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.